शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची तोफ आज ठाण्यात धडधडणार. शिवसेना या पक्षाच्या वतीने भगवा सप्ताह आयोजित केला आहे. महाराष्ट्रभर प्रत्येक ठिकाणी त्या पक्षाचे नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी भगवा सप्ताहानिमित्त विविध कार्यक्रम घेत आहेत. ठाण्याचे माजी खासदार आणि शिवसेना नेते राजन विचारे यांनी भगवा सप्ताहानिमित्त उद्धव ठाकरे यांची सभा आयोजित केली आहे. पदाधिकाऱ्यांना या सभेसाठी बोलावलं असून राम गणेश गडकरी या हॉलमध्ये उद्धव ठाकरे यांची तोफ धडाडणार आहे. काही दिवसांपासून शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्यात चाललेलं युद्ध तसेच ठाणे जिल्ह्यात ठाकरेंचा झालेला पराभव, मात्र शिवसैनिक हा ठाकरेंच्या मागे तरीसुद्धा कायम उभा आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात विधानसभा निवडणुका असतील किंवा येणाऱ्या महानगरपालिका निवडणुका असतील, उद्धव ठाकरे आपल्या शिवसैनिकांना चार्ज करण्यासाठी आले आहेत. नवी मुंबईतून एक मोठा प्रवेशसुद्धा होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे आगामी निवडणुकांआधी ठाकरेंच्याकडे अनेक मोठे नेतेसुद्धा येऊ शकतात. त्यामुळे आज उद्धव ठाकरे ठाण्यात काय बोलतात याकडे लक्ष लागलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या बातमीविषयी? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.